नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन अशा सुंदरशा व्हिडिओमध्ये. तर आज मला असे blouse शिवायला आलेले आहेत. आमच्या इथले एक लग्न आहे, त्या लग्नासाठी मला blouse शिवायला आलेले आहेत. तर हे blouse जे आहेत हे नवरीचे आहेत, नवरीच्या आईचे आहेत आणि नवरीच्या चुलतीचे आहेत. तर मी जसे blouse शिवते आहे म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले. तर ह्या दोन्ही जावाजावांचे blouse हे माझ्याकडे शिवायला होते, त्यामुळे यांच्या मुलीच्या लग्नाचेही blouse त्यांनी माझ्याकडेच आवर्जून शिवायला टाकलेले आहे. जवळजवळ दोन महिने आधीच त्यांनी मला सांगितले होते की आमचे blouse शिवायला येतील आणि तुला ते शिवून द्यावेच लागतील, आम्हाला दुसरीकडे कुठेही शिवलेले blouse आवडत नाहीत, असे त्या दोघींचे म्हणणे होते. तर हा बघा, हा पूर्ण जो आहे याला डबल पिकॉक वर्क आहे, आरी वर्क जे आहे केलेले ते बघा, खूपच छान वर्क दिसते आहे. साऊथ इंडियन पॅटर्नची साडी आहे ही. हे जे वर्क आलेले आहे, हे जे दोन व मोर दिसत आहेत हे दोन्ही बाह्यांसाठी आलेले आहेत. याला बॅक साईडनेही मागच्या गळ्याचे वर्क जे आहे ते बघा, अशा मटका गळा टाईप वर्क आहे हे मटक्या गळ्याचे. मध्ये जे चार पॅचेस दिसत आहेत ते लटकनसाठी दिलेले आहेत आणि अशा गोल छान अशा बुट्ट्या देखील आहेत कडेने ब्लाऊजला. हे जे वर्क केलेले आहे ना, हे बघा, हे जे आहे हा पुढचा गळा आहे. हे त्यांना आयत्या साड्यांवरच blouse भेटलेले आहेत. म्हणजे साड्या घेतानाच त्यांनी अशा घेतल्या की डबल वर्क करायला पैसे वेगळे जाऊ नयेत, पिसावरच त्यांना आयते वर्क हे भेटलेले आहे. ही जी मी तुम्हाला आधी दाखवली ती त्यांना हळदीसाठी साडी घालायची आहे आणि ही जी घालायची आहे ही लग्नासाठी घालायची आहे. तर हे बघा, यालाही पिकॉकच वर्क आहे, म्हणजे मोराचंच बाहीला जी आहे ती डिझाईन आहे. खूपच छान दिसत आहेत हे पण मोर बघा. हे जे आहेत हे नवरीच्या आईचे blouse आहेत. हे जे आहे पाठीमागच्या भागासाठी आहेत. यालाही छान अशा भरीव बुट्ट्या आहेत कडेने आणि मध्ये चार लटकन, म्हणजे हे चार जे आहेत पॅचेस त्याचे दोन लटकन तयार होतात. पुढचा गळा आहे, पुढचा गळा हा खूपच मोठा आहे, तो मला आता ॲडजस्ट करूनच शिवावा लागणार आहे. बघा, व्यवस्थित आपण घड्या घालून परत ज्याचे त्याचे blouse ज्याच्या त्याच्या पिशवीत शिवून ठेवून देऊ. तर ते झाले आईचे blouse. आता मी तुम्हाला चुलतीचे blouse दाखवते. चुलतीचेही blouse तसेच आहेत.
हे बघा, ही त्यांनी लग्नासाठी साडी घेतलेली आहे. खूपच भरीव असा blouse म्हणजे हा पिसाला बाहीला जी डिझाईन आहे ही अशी खूपच भरीव अशी डिझाईन आहे, खूपच दाटसर डिझाईन आहे. ती त्यांना दिसेनही खूप छान, बाह्या त्यांच्या लांब असणार आहे त्यामुळे. हा जो मागचा गळा आहे, आहे हाही खूप पसरट आहे, यालाही बुट्टे आहेत आणि पुढचा गळा देखील आहे. हे जे पीस आहे ते हेही त्यांनी आयतेच म्हणजे साडीवरच भेटलेले आहेत, त्यांना वर्क केलेलेच. ह्या ज्या साड्या आहेत त्या पाच ते पाच हजाराच्या पुढच्या साड्या आहेत. त्यांनी कमीत कमी किंमत पाच हजारापासून पुढं घेतलेल्या साड्यांना असे वर्क येते असे मला सांगत होत्या. हे बघा, ही जी आहे ही पण साऊथ इंडियन जी पॅटर्न आता नवीन निघलेली आहे त्याच्यावरचाच blouse आहे. हे बॅक नेकला म्हणजे पाठीमागच्या भागाला येते. इथेही चार बुट्ट्या आहेत ज्या आपल्याला लटकनसाठी वापरायच्या आहेत. पाठीमागच्या साईडने छान गोल अशा बुट्ट्या आहेत, पुढचा गोळा आहे याला देखील. तर यातला तुम्हाला कोणता blouse आवडला ते मला नक्कीच सांगा. तर हे चार blouse मी आज घेतलेले आहेत शिवायला आणि याचबरोबर नवरीचे देखील blouse आहेत. पण नवरीने जे पूर्ण ब्लाऊजला एका एक दोन जे आता नवीन पद्धत निघलेली आहे ना कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची, त्यासाठी येलो कलरचा दुसरा blouse आहे तो पूर्ण हेवी वर्कसाठी टाकलेला आहे. आणि हे तिचे जे सिंपल blouse शिवायचे आहे त्यालाही डिझाईन करायची आहे. डिझाईन मला तिने पाठवलेली आहे. हा जो आहे हा तिचा हळदीचा blouse आहे. यालाही बघा खूप छान अशी डिझाईन आहे बॉर्डरला. ही तिची साडी आहे, ही कशासाठी घेतली ती मला माहिती नाही, पण शालू टाईप हिची साडी आहे. याच्या साड्या काही मी पाहिलेल्या नाहीत, तिने फोटो मला दाखवले होते. पण साड्या जिथे आपण घेतो तिथे पाच हजाराच्या पुढची साडी असेल तर ती फ्रीमध्येच पिकोफॉल करून देतात, म्हणून ती त्यांनी दुकानातच पिकोफॉल करायला टाकलेली आहे. तो तिने मापाला मला blouse दिलेला आहे. हे बघा, हा एक blouse आहे आणि हा वरचा जो blouse आहे याला देखील खूपच वर्क आहे. ती म्हणते साडी देखील अशीच पूर्ण भरलेली आहे. मला तर हा blouse बघून टेन्शनच आले की माझ्या आता या blouse शिवताना किती सुया तुटणार आहेत मला कळणार नाही. पूर्णच एकदमच डायमंड वर्क आहे या पूर्ण ब्लाऊजला, पण दिसायला खूपच सुंदर दिसत होता. पण मला तर फारच टेन्शन आले आहे हा blouse piece बघून. तो जो पीस मी तुम्हाला आता दाखवला तो त्यांनी तिने त्याच्या पूजेसाठी घेतलेला आहे. आणि ही देखील तिची काठपदराची साडी आहे. बॉर्डरला छान असे डायमंड आहेत.
यासाठी तिने मला अस्तर देखील दिलेलं आहे. या चारी जे पीस आहेत त्याच्या पूर्ण ज्या बाह्या आहेत आपल्याला या कोपऱ्यापर्यंतच तिच्या शिवायच्या आहेत आणि खूपच छोटे माप आहे. जर मला वेळ भेटलाच तर नक्कीच मी कटिंग आणि स्टिचिंगचे देखील याचे व्हिडिओ टाकेन. खूप म्हणजे एकदम सात अठ्ठावीसचे माप असेल त्या नवरीचे, म्हणजे त्या मुलीचे जे आहे ते अठ्ठावीसचेच माप असणार आहे. आता मी तुम्हाला आज मी शिवलेले blouse देखील दाखवते. तर आज आहे वुमेन्स डे, तर सगळ्यांना सर्वात आधी हॅपी वुमेन्स डे. तर हा बघा, मी हा विनेकचा गळा शिवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा blouse मी शिवलेला ते मला नक्कीच सांगा. त्या मुलीनेच मला डिझाईन पाठवलेली होती. हाफ स्लीव शिवलेले आहे त्याच्या. आणि हा देखील आरीवर्कचा blouse आहे. वर्क हे मला तिनेच करून दिलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गळ्याला देखील असे छोटेसे वर्क केलेले आहे. वेल्वेटचा आहे हा blouse पीस ग्रीन कलरचा.